मित्रांनो, आपण स्पर्शाने तुझ्या या काव्यसंग्रहातील कविता आपल्यापर्यंत पाठवत आहोत, सादर करत आहोत आणि यातलीच आणखी एक कविता मी आपल्यासमोर सादर करतोय. कवितेचं शीर्षक आहे, आता बोलण्याचे बहाणे कशाला. आता बोलण्याचे बहाणे कशाला, डोळ्यातले भाव मी ओळखून आहे. आता बोलण्याचे बहाणे कशाला, डोळ्यातले भाव मी ओळखून आहे. तुला पाहिजे ते मी देणार आहे, तुला पाहिजे ते मी देणार आहे. आता मागण्याचे बहाणे कशाला, आता मागण्याचे बहाणे कशाला, तुला पाहिजे ते मी देणार आहे. आता सहवासाचे वचने कशाला, आता सहवासाची वचने कशाला, अंतरात तुझ्या मला स्थान आहे. आता सहवासाची वचने कशाला, अंतरात तुझ्या मला स्थान आहे. प्रेमात कशाला आता देणे घेणे, प्रेमात आता कशाला देणे घेणे, सारेच तुला मी देऊन आहे, सारेच तुला मी देऊन आहे. आता पुन्हा भेटण्याचे बहाणे कशाला, आता पुन्हा भेटण्याचे बहाणे कशाला, मी तुझ्या प्रत्येक श्वासात आहे, मी तुझ्या प्रत्येक श्वासात आहे. आता रडण्याचे कारणे कशाला, आता रडण्याची कारणे कशाला, आता हातात तुझ्या हात माझा आहे. आता रडण्याचे कारणे कशाला, हातात तुझा हात आहे, हातात तुझा हात आहे. आता बोलण्याचे बहाणे कशाला, आता बोलण्याचे बहाणे कशाला, डोळ्यातले भाव मी ओळखून आहे, डोळ्यातले भाव मी ओळखून आहे. धन्यवाद.